छत्रपती राजाराम साखर कारखान्याच्या अध्यक्ष amal mahadik आणि सत्ताधाऱ्यांच्या नियोजनशून्य कारभारामुळे कारखाना कर्जबाजारी झाला असल्याचा आरोप दत्तात्रय उल्पे यांनी केला. उल्पे यांनी सांगितले की कारखान्याच्या 8.64.96 हेक्टर जमिनीचे शासकीय मूल्य 43 कोटी 31 लाख होते, परंतु 2 वर्षांत 239 कोटी रुपयांनी वाढवून दाखवून शासन आणि बँकांची फसवणूक केली गेली. कारखाना स्वतःच्या उत्पन्नातून दरवर्षी FRP भागवू शकत नाही. चालू वर्षात सभासदांचे 31 कोटी रुपयांचे नुकसान झाले असून सोमवारी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत सर्व प्रश्नांची उत्तरे मागितली जातील. छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे अध्यक्ष amal mahadik व सत्ताधाऱ्यांच्या नियोजनशून्य कारभारामुळे कारखाना कर्जबाजारी झाला आहे. कारखाना मालकीच्या जमिनीची किंमत 2 वर्षांत 239 कोटींनी वाढवून दाखवून शासनाची, बँकेची फसवणूक केली असल्याचा आरोप राजर्षी छत्रपती शाहू परिवर्तन आघाडीचे समन्वयक दत्तात्रय उल्पे यांनी आज पत्रकार परिषदेत केला आहे. सोमवारी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत सर्व प्रश्नांचा जाब विचारला जाणार आहे. सत्ताधाऱ्यांनी आम्हाला बोलू द्यावे, तेथे असलेल्या प्रश्न आणि उपप्रश्नांची उत्तरे द्यावीत, असेही आवाहनही करण्यात आले. 8 महत्त्वाच्या प्रश्नांवर त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन लेखी मिळालेल्या उत्तरावर असमाधान व्यक्त केले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.